दोन दिवस नवऱ्यानं गडी लावला कामाला, नऊला यायचा आणि एकला जायचा. आणि कोळ पाहिला वा कोळ आपलं कशाच काय का हिथं पतूर जरा आता का पिपरणीच्या पाताळ होतं म्हणून तिथनं दोन दिवसात हिथवर आलो बघा. दुपारनं बारा बारा वाजत तर येऊन येऊन खुरपून पुन्हा अजून पाचला घरी जाऊन असं करत करत हे काही हिथवर आणलं. आणि हिथनं हे काही गवताची ढ्यालच लागली या. दिसतंय का काही गवात? किती गवात आहे हे का सारा कुंजरच आहे. अयो काही मागं ढिगारा लागले ते गवताचं. आणि आजीला बसवण आहे आज, आजी बी आली खुरपायला. पहिल्या दिवशी बी हात लावाय आलती आणि आता बी जा जा घरी म्हणती तर का आता बी आली या. काय करायचं? जा की घरला.
चालली या आता.
कधी आता चाललीच मी निम्यात बाप्पा आणून
आता सारखी जा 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 म्हणते माझा जा खुरपण टाकला आता.
टाक खाली जा आता.
जाते आता.
हम्म स्वयंपाक ही करूस तर बघा आईनं निम्यात बाप्पा आणला होता. आता माझा हितवर आलाय का तिकडं बांध तिथवर आहे, माझा हितवर आलाय. तर आई लावून आजीच्या ओप्यात बसली बघा आता. जा म्हणलं तिला, आई आता बसली तिथं. आता निघाली खरं मग जाती का अजून इथंच गुरुमाळती कुणा ठाव होय का आजे जाती का इथंच थांबती अजून बी?
अगं चालली की
जा की मग पुन्हा पाय दुखाय लागल्यावर.
उठाय लागली आता.
हा उठ उठ उठाय लागली आता म्हणती या. आणि उठ काय नाही इथनं चालली बघा निघाली आता. कॉकलेट गेलं काय? कॉकलेट जेसीबी लावलो त्यांनी खेड काढायला. लय जोर ह्यांना बी झाडं लावायचा ना अमुक करायचा आणि तमुक करायचा. काय तर बाजरी हा एवढं एक तुकडं म्हणलं बाजरी काय खाया परत गेल्या गेल्यावर सारखं काय सगळीकडे केलं नाही, एवढं एकच तुकडं केलंय पिपरणीचं मोठं. आणि चांगली बसली बाजरी पाताळ सारे बेचरच्या बेचर सुटले ती. म्हणलं त्यांनी म्हणलं आईला थांबा आजीचा झाला देव देव तिकडचा, बाजरी एवढी खुरपू लागा म्हणलं. नको नको जा घरला आता, मागला अर्धा आणतीच, मागला अर्धा आणू काय म्हणते अजून. पहिलं लय काम करत होती माहिंदाळ आमच्या आज्यावर, तिच्या संग कोणाची तरण्या पुरीची टाक लागत नव्हती. आता ह्या सात आठ वर्षात आजी आमच्या आता कामाला नाही कुठं काय नाही, वय झालंय आता. आता का वय आहे का नाही म्हणलं तर ऐंशीला तर गाठाय गेला असेल आजीचं वय आता वर्ष ऐंशी झालं असेल आहे ना आजीचं वय, सत्तरच्या मोरच गेली असेल. पण आमच्या आजोबाचं शंभर वय झाल्यावर आमचा आजोबा वारले ते. आमच्या आजोबाचं शंभर वय, आमच्या आजोबाला लय अवघड वाटायचं वय लय झालं म्हणून, नटायचं असतंय उलट लय दिवस आयुष्य मिळालं म्हणून. आमचा आजोबा म्हणायचं बराबरीची माणसं गेली मीच कसा राहिलो आणि देव मला नेनाच कसा, असं करायचं.
गेलं आता जेसीबी मग कुठं गेलं का ह्यांनी बी दिसेना आता कुठं गेलं कुणांटाव. आणीला बी घेऊन गेलं का कुणांटाव गाडीवर. तिकडं नंबरात कुठं काय करायचंय अजून. उगा बळा म्हणून ह्या माणसाला लय जोर येतो. आई तर करायचं त्याच्यावर, आई त्या ह्याच्यावर बाजल्यावर बाळातीन व्हायला मोकळी येते पुन्हा. अगं मिरूग लागलाय झाडं चिटकून येते ती म्हणून झाडं तर शेजारी आणली एक जण झाडं का त्यांना झाडं आणाय त्यांच्या झाडात सांगितले ती काल आणून ठेवले ती घरी झाडं. आणि आज हो का आता ते जेसीबी आणून का लगे खट खड काढून फुल वापरच्या आणि हा ह्याचं एका एकाचं फुरं झालंय मोहर सरता सर नाही. आणि बाबा मोहर मोहर वाढवतोय मुलकाचं. ही आई एक प्रत्येक कामाला येते दाहून म्हणून कुठली बी रानातली कामं कुठली बी असू द्या, काढणी असू द्या, काय बी असू द्या, प्रत्येक कामाला आई दाहून असते. जवारी काढाय बी घरापसली तेव्हा बी सीझनला आई आलती, बाजरी काढायला आई आली. आई आल्याशिवाय काटा हलत नाही आमचा. आता कुठली आता नव्हती आवर्जून कोण बोलवत बरं का. ती आजीच्या कार्यक्रमाला आली ते आईतच ह्यांना पाणी लावून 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 ठेवून घेतलं. आठ रोज झालं येऊन आता म्हणली आई तिथंच आलोय आता किती दी खुरपाय लागतंय, हात बंद ठेवून कसं चालायचं. काही गवताचं ढिगूर असं लागलं ते डंब्यावने. चालली आजी आता. कशाचं पालं तोडती ग? पालं कशाचं घेते ग आजी ती? खायच असतंय काय ती पालं? ती वर पाडते गुंज आहे ती, बघत असेल वास बीस घेऊन त्याचा. गोळमाट लागत आहे ना ते. चालू आहे गवात काढायला. दीर जाऊ एवढं करून धरून धमक्या देते ते आम्हाला. रानातल्या कंच्या कामाला कधी असतो का त्यांचा हात? आ म्हणून शना बोलते तेवढी टेंबड्यात. कधीच नाही कंच्या कामाला रानातल्या त्यांचा हात. जित्राबा झाली म्हणजे झालं काय? जित्राबाला खायला रानात नाही काय लागत वी. रानातली आयती वैरण पेरलेली करलेली कशी नेऊन घालते ती.
आताच नाही ते आमच्या आई बाप येत, पहिल्यापासूनच येते ती. मस्त आत्या होत्या तेव्हा बी येत होती आई. आली सहज म्हणलं, सहज जरी आली कशाला तरी लसूण जरी असला तर ती खुरपू लागणारच. मस्त आमच्या आत्या म्हणायच्या रा कर राहू द्या बसा. तर काय करायचं, करू लागते ते म्हणते ते लेकीसाठी करायचं असतंय. जडी जोडीवर बघा बाजरी एवढी चांगली येईल. हिरिया एक एक पोत एवढ्याला इसकाटलं का नाही थोडं थोडं चपताळ चपताळ पावसाच्या झडी ही येते द्या, तेवढ्यावर मस्त चांगलं येतंय. हातानं उपसत नाही, खुडून निघतंय. त्याला खुरप्यानंच करावं लागतंय. तिला मागणं आहे अजून पळत माझ्यापाशी. खुरपाय दोन हात एका हातानं गवात पकडायला, एका हातानं ठोसलायला, बका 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 येतंय दोन हातानं. सो दोन रोज झालं खुरापतोय. साडेबारा वाजायच्या रानात येईल. आज जरा साडे दहाला आली असेल मी. स्वयंपाक करायचा, त्या पुरीला डबा द्यायचा, जेवण करायचं. ह्यांच्या बी मागं हाय पोरगी शाळेत घालवायची, थुरली एकदा घालवायची, धाकली एकदा घालवायची. ते बिंच्याला घेऊन हिंडत होतं, मग आता गेलं काय घेऊन तिकडं, कुठं जायचं होतं तिकडंच घेऊन गेलं असणार आहेत. रान एक पोळीवाणी आलंय, ग्वाडझार रान आहे, मग झरत रान आलो. खुरपाय जरा जाचत नाही, काय वाटत नाही तरी. ही माझी बोट खुरपा आकुडका आहे बघा, हे ह्याचं मधलं आहे का, हे लांबड नाही जरा आकुडकं खुरपा आहे ते. बोट बघा हे खालचं लागतं, हे असं ठोसलाय गेलं का बोटानं का कसं झालंय. हे ढेकळं आहे ते दगड बिगडं काय नाही बरं, काही ढेकळं जायते असली हीच लागते ती. आजी अजून भीतच आहे. काय आहे आ धर म्हणती काहीतरी नका मला अन्न का काय आहे ते तिकडं वाटतं का गेलं त्याच्या समज. हे आहे तीच कोणाटा मसरं बांधते ती, शर्ट सोडते ती, शर्ट बांधते ती, मसरं सोडते ती. त्यांच्या मनाला येईल तसं त्यांची ती.